बुद्धिदाता गणेश, आरोग्य देवता भगवान धन्वंतरी, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम, जितेंद्रिय महाबली हनुमान, माझे गुरु राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित, माझे आदरणीय Padmabhushan doctor B M Hegde, father of modern medicine ज्यांना ओळखलं जातं सर विल्यम ऑस्लर आणि अनादि अनंत स्त्री शक्ती, या स्त्री शक्तीला वंदन करतो. ही सकाळ तुम्हाला छान आनंदाची, उष्णता गरमी असली तरी मनाला थंडाई देणारी जाओ अशी परमेश्वराकडे प्रार्थना. स्त्री शक्तीची पूजा हळदी कुंकू लावून केली जाते. हळद आणि कुंकू हे सूर्य आणि चंद्र यांचं प्रतीक आहे. एक उष्ण आहे, एक शीत आहे. आणि जिथे हे हळद कुंकू लावलं जातं ते आज्ञाचक्राचं स्थान आहे आणि आज्ञाचक्र कायम बंदिस्त असावं. जसं हा पडदा आहे, या पडद्यावर बाहेर न येणाऱ्या सूर्याचे किरण जे पडत आहेत त्यामुळे हा पडदा डल झालेला आहे. याच्यावर काळं कापड समजा जर लावलं बाजून, बाहेरून येणाऱ्या प्रकाशाची तीव्रता आपण जर कमी करू शकलो तर आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला नीट दिसू शकेल. मग तसंच बाहेरनं येणाऱ्या नको असणाऱ्या लहरी ज्या आहेत, ज्या आपल्या मनामध्ये जातात आणि आपले विचार बदलतात, ते विचार स्थिर होण्यासाठी हे जे चक्र आहे आज्ञाचक्र, हे आज्ञाचक्र बंदिस्त करून ठेवलं जातं. म्हणून आज सगळ्यांना कुमकुम तिलक लावला गेला. कुमकुम तिलक सगळ्यांनी रोज लावणं आवश्यक आहे. पाश्चात्य शास्त्राची याची तुलना कधीही होणार नाही. प्रत्येक शास्त्राच्या मर्यादा राहतात आणि त्या त्या मर्यादांप्रमाणे आपल्याला अभ्यास करावा लागतो. Gurukul संकल्पना सिर्फ और सिर्फ भारतीय सिद्धांतों के द्वारा ही समझी जा.
त्यांना दिसत आहे त्या लोकांनी सोळा वर्षी काय केलं हे आपण कधीतरी मुलांना सांगतो का? स्वातंत्र्य लढा जो झाला त्यात जी कोवळी मुलं गेली त्या लोकांनी काय विचार केले होते हे आपण कधीतरी मुलांशी बोलतो का?
शिवाजी महाराजांनी याच काळात रायरेश्वरावर शपथ घेतलेली होती ना, म्हणजे हार्मोनल चेंजेस तिथेही होते. ज्याच्या डोळ्यापुढे काही ध्येय असतं की नाही त्याला बाकीच्या कुठल्याही गोष्टींची तमा नसते. आपली मुलं काय असतात, ध्येयहीन असतात. आपल्याकडे एक म्हण आहे, empty mind is devil's workshop. आणि मराठीत आपण म्हणतो रिकामा नावे भिंतीला तुंबड्या.
बनला तर अनेक अनेक व्याधींना आपण दूर ठेवू शकतो. आपण सगळे तर मोठे आहोत, पण ही सगळी चिमणी चिमणी मंडळी आहेत, या सगळ्यांना जर आपण हे शिकवू शकलो तर हे सगळेजण अनेक रोगांपासून दूर राहू शकतात. त्यांना ताठ बसायला शिकवूया, त्यांना ताठ राहायला शिकवण्याची गरज आपल्याला पडणार नाही. त्यांना विचारशक्ती देऊया आपण. विचार कसा करायचा हे सांगायची गरज आपल्याला पडणारच नाही, कारण आपोआप अस्तित्वाशी जे जोडणं आहे ते त्यांचं व्हायला लागेल. त्यामुळे खाण्यापिण्याच्या गोष्टी आपण कशा देतो आहोत त्याहीपेक्षा मी असं म्हणेन की खूप महत्त्वाचं आहे की आपण त्यांना जगायला, त्यांना सगळ्या चांगल्या गोष्टी करायला कसं शिकवतो आहोत, आणि त्याच्यामध्ये पोश्चर हा खूप जास्त महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आता कमीत कमी इथे नव्वद पालक आहेत, त्यांच्याकडून मी अपेक्षा करते की त्यांच्या त्यांच्या मुलांना हे सगळं ते छान शिकवतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवतील आणि त्यांना स्वस्थ बनवतील.
ही जी वेळ असते ही अत्यंत शुभ आणि पवित्र मानलेली आहे. सूर्योदयाची वेळ ही सगळ्यात जास्त पवित्र आहे सूर्यास्तापेक्षा सुद्धा. म्हणजे सूर्योदयाचं अग्निहोत्र जर आपल्याला घरी जमलं, सूर्योदय कसा असतो, किती वाजता होतो, स्थानिक सूर्योदयाची वेळ काय, त्याचं ॲपसुद्धा सध्या डेव्हलप झालेलं आहे. आणि त्या ॲपनुसार आपण स्थानिक सूर्योदयाची वेळ अक्षांश रेखांश टाकले आपल्या गावाचे की आपल्याला स्थानिक सूर्योदय कळतो आणि त्या सूर्योदयाला तिथे आहुती द्यायची असते. अग्नीला ही आहुती असते. सूर्योदयाच्या दोन आहुत्या असतात. आहुती म्हणजे या तीन बोटामध्ये आपल्याला अग्नीला काही समर्पण करायचं असतं. आणि आपण अग्नीला काय समर्पण करू करू शकतो, तर जे अग्नी भक्षण करू शकेल असं काहीही सेम आपण आतमध्ये टाकू शकतो. आपण सगळे भारतीय जे आहोत हे अग्निपूजक आहोत.
पण विल्डरबीस्ट आहेत ना किंवा हत्ती आहेत ना, त्यांना बरोबर लक्षात येतं की शंभर किलोमीटर कुठेतरी पाऊस पडलेला आहे. का बरं समजतंय? कशामुळे समजत असेल? त्यांना आपल्यापेक्षा किंवा सिंपल जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्याच्या पुढे जाऊन त्यांचं एक्स्ट्रा सेन्सरी परसेप्शन तयार झालं. ते का झाले तयार? कारण निसर्गामध्ये राहतात पूर्णतः, त्यामुळे चारशे बत्तीस फ्रिक्वेन्सी बरोबर एखादा हत्ती, एखादा विल्डरबीस्ट हा व्हायब्रेट होत असतो.
असं धर, असं धर. बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. आता हे जे वरचं आहे ना, ते नुसतं दो- एक या मी देते बघ. हे जे दोन आहे हे फोल्ड करायचं नाही, याला घडी पडता कामा नये. हा, हे फक्त असं वाकवायचंय, एक या बाजूला आणि एक या बाजूला, फक्त वाकवायचंय, फोल्ड नाही पडता कामा, असं दिसणार. फोल्ड पडला तर उडणार नाही, नुसतं वाकवा. फुगा लावूया खाली आणि पाणी भरूया आणि मग वेगवेगळा आवाज येईल का? वेगवेगळा कसा येईल आवाज? ये ना, कसा येईल आवाज?
सर्वांनी म्हणायचं एक दोन तीन चार. सुरू. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन.
एक दोन पकड काठी.
मर्मावरती आघात केला की हात सुटू शकतो लगेच. टेक्निक बघा काय करायचंय, तर अंगठा आहे ना, हा अंगठा एक हाताने अंगठा अंगठ्याच्या दिशेने वरती उचलायचं फक्त सहज. आता बघ तू कर, नीट धर, हा उचल सहज. आता मी खरंच ताकद लावली होती, परत लक्षात आलं?
अमृत परिवार ही अशी एक संकल्पना आहे ज्या परिवाराचा अन्य अन्य परिवारांशी खूप चांगला घनिष्ठ संबंध त्यांनी प्रस्थापित केलेला आहे. अमृत परिवार म्हणजे अमर परिवार, अत्यंत चांगलं आदर्श कुटुंब आपलं जर असावं असं जर वाटत असेल तर भचा मंत्र लक्षात ठेवायचा. ब म्हणजे आपल्या घरामध्ये भगवद्गीता पाहिजे. भगवद्गीतेचा अर्थ सध्या कळला नाही तरी चालेल, पण भ सुरू होणारा भगवद्गीता हा ग्रंथ प्रत्येक घरामध्ये पाहिजे. प्रत्येक घरामध्ये तो असलाच पाहिजे. विकत घेता येतो आणि तो विकत घेऊनच संग्रही ठेवायचा. हरे राम हरे कृष्ण परिवाराचे अनेक सदस्य हा ग्रंथ विक्री करतात. अत्यंत सवलतीच्या दरामध्ये हा ग्रंथ विकला जातो. मराठी भाषेमध्ये, हिंदीमध्ये, तमिळमध्ये, कन्नडमध्ये, इंग्रजीमध्ये आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये हवा असेल त्या भाषेमध्ये तो घ्या. रोज एक अध्याय वाचायचा. तुम्हाला त्या अध्यायातलं नाही काही कळलं तरी चालेल, तरी सुद्धा वाचायचं. आपण बेचे पाढे पाठ केलेले होते, आईने पाढे पाठ करून घेतलेले होते. बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. हे पाढे पाठ जेव्हा केले तेव्हा आम्हाला अर्थ माहित नव्हता या पाढ्यांचा.
कशासाठी हे पाढे पाठ करायचे, काय उगाच कटकट कटकट करतेस, काय ते एक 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 सांगतेस मला, असं आपल्याला वाटतं. परंतु आम्ही जेव्हा मोठे झालो तेव्हा आमच्या लक्षात आलं की कॅल्क्युलेटरच्या ऐवजी आम्हाला या पाढ्यांचा वापर करता येऊ शकतो बाजारात गेल्यानंतर. आणि असे पाढे पाठ असणारी, शंभर पर्यंत पाढे पाठ असणारी काही मंडळी भारतामध्ये आहेत. शंभर नव्हे पाचशे पर्यंतचे, हजार पर्यंतचे पाढे पाठ होणारी आहेत. म्हणजे पाचशे पंचा पाचशे एकावन्नचा पाढा, पाचशे एकावन्न एके पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न दुणे, पाचशे एकावन्न त्रिक, पाचशे एकावन्न चोक, असे पाढे म्हणून दाखवणाऱ्या काही आजी अजूनही आपल्याकडे आहेत. म्हणजे आम्हाला एकोणीसचा पाढा आठवताना बाकी नऊ दम येतो, ह्यांनी पाचशे एकोणीसचा पाढा सुद्धा म्हणून दाखवलेला आहे. त्याची दुप्पट, त्याची चिप्पट. पावकी नेमकी नावाचा एक प्रकार आपल्याला शिकवलेला होता. हे आता पुढच्या पिढीला माहिती नाहीये, परंतु ज्यांच्याकडे आहे त्यांनी ते शिकवा पुढच्या पिढीला. मोडी जाणणारी काही मंडळी आहेत, मोडी लिपी. तर मोडी लिपी जर ज्यांना समजत असेल त्यांनी ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. सोपी आहे, फार कठीण नाहीये. त्याला बोरूचं वळण असतं आणि पूर्वी सगळा व्यवहार मोडी लिपीमध्ये होत होता शिवाजी महाराजांच्या काळात. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळातले शिलालेख जे आहेत, अनेक शिलालेख हे मोडी लिपीमध्ये आहेत किंवा त्यांचे पत्रव्यवहार मोडी लिपीमध्ये आहेत. त्यामुळे त्या पत्रव्यवहाराचा अर्थही आपल्याला काही कळत नाहीये. परंतु त्याच काळात मराठी तेवढीच समृद्ध होती, कारण रामदास स्वामींनी, कल्याण स्वामींनी जे ग्रंथ लिहिले हे सगळे मराठी भाषेत, प्राकृत मराठीमध्ये लिहिलेले होते. त्यामुळे मोडी लिपी आणि मराठी एकाच वेळेला दोघांचा अभ्यास होत होता. ते मला काय सांगायचंय, भगवद्गीतेचा अर्थ तुम्हाला कळला नाही तरी चालेल, परंतु भगवद्गीता जेवढं मुखोद्गत करता येईल, वाचता येईल तेवढी वाचा. युट्यूबवर आज काही भगवद्गीता शिकवणारी मंडळं आहेत, या मंडळाला जॉईन व्हा. फ्री ऑफ चार्जेस असतात, एक एक तासाची सेशन्स असतात, अतिशय उत्तम. त्याचा उच्चार कसा करायचा हे तुम्हाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तुम्हाला ते शिकवतात. आणि एक हिंदू म्हणून आपल्याला भगवद्गीता माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. हा पहिला भ.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनं. जय भव सर्वत्र सर्वदा, जय भव सर्वत्र सर्वदा, भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनं.
जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे शन्तनुतु ते सर्वदा मुदं प्रार्थयामहे तव शतायुषी ईश्वर सदा त्वां च रक्षतु. पुण्यकर्मणां कीर्तिमार्जय जीवनं तव भवतु सार्थकं जन्मदिनमिदं अयि प्रिय सखे.
रामरक्षेमधला एक श्लोक आहे. राघव पातु भानु
दशरथात्मजा कौसल्ययो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रवत्सला जिह्वा विद्यानिधिं पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधौ पातु भुजौ भग्नेशकारमुखः करौ सीतापतिं पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु भरतंसी नाभिं जामवदाश्रया सुग्रीवेशकटिं पातु शक्तिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुत्तमं पातु रक्षकुलविनाशक जानुनी सेतुकृतः पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणशील पातु रामोऽखिलं वपु. एता रामबलोपेता रक्षाया सुकृती पठे सचिरायु सुखी पुत्री विजयी विजयी भवेत्.
अशा पद्धतीने आपण केक न कापता सुद्धा प्रत्येक उत्साहात वाढदिवस साजरा करू शकतो. केकच कापला पाहिजे असं काही नाही. केक कापण्याऐवजी आपण असा सेलिब्रेशन जे आहे ते आपण कुठल्याही पद्धतीने करू शकतो. आपल्याला आनंद मिळवायचा आहे, केक न कापता सुद्धा आपल्याला आनंद मिळवता येतो. तुम्हाला कसं वाटलं? केक कापून तुम्ही बरेच केक केले, आता हा वाढदिवस कसा वाटला तुम्हाला? छान वाटलं? सगळं अधपतन, नैतिक अधपतन म्हणतात त्याला. पण हे आपणच थांबवणं अपेक्षित आहे. जिथे चूक दिसते तिथे जाऊन सांगा, हट्टाने सांगा, मी सांगतो.
मी खूप काय काय खाल्लं. मी लाठी काठी.
माझा मुलगा दहावीला आहे आणि विचार करत होतो की दहावी झालेल्या मुलग्याचा बाकीचा वयोगट लहान वाटला, घेऊन यावा, पण आयोजक म्हणाले काय नाही, घेऊन या, काय हरकत नाही. आणि त्याप्रमाणे या शिबिराचा अनुभव खरंच चांगला. ही जी कुठलंही सत्र ॲडजस्ट करून चालवणं आणि शो मस्ट गो ऑन हे जे काय पाहिलं ना, हे आयोजकांना खरंच.
नमस्कार, माझे नाव शिवम मिलिंद डोल. मी साताऱ्यात राहतो.
हे माझ्या गुरुकुलचं दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी मी माझ्या मामांबरोबर आलेलो, ह्या वर्षी मी माझ्या आईला आणि छोट्या बहिणीला घेऊन आलो आणि इथे मला खूप नवीन नवीन शिकायला भेटलं. damle गुरूंकडून शिकलो, अजून ह्या गुरुजींकडून शिकलो, त्यामुळे मला खूप छान वाटलं आहे. अजून मी हे सगळं माझ्या आचरणात आणेन आणि मी पुढच्या शिबिराला हंड्रेड अँड वन पर्सेंट येणार आहे. धन्यवाद.